गेल्या काही दिवसात जिल्ह्यात सर्वत्र झालेल्या पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे पोषक वातावरण नसल्यानं सरसकट नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाकडून मदत होण्यासाठी सोयाबीन, कापूस, संत्रा पिकांचे तातडीने पंचनामे करावेत असे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे शेतपिकाचं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. याबाबत लोकप्रतिनिधींनी पालकमंत्री यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली. शासनाच्या नियमानुसार एका मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद किंवा पूर परिस्थिती आलेल्या भागात शेतपिकाच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहे. मात्र सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या पावसामुळे हाती आलेलं पीक पूर्णपणे नष्ट झालंय. त्यामुळे सरसकट पंचनामे हाती घेण्यात यावे यासाठी कृषी विभागासह महसूल विभागानंही तातडीनं पावलं उचलावीत. येत्या कालावधीत मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत होईल अशा प्रकारे निर्णय घेण्यात येईल. नुकसान भरपाईसाठी एकशे आठ कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. यासाठी याद्या तातडीनं अपलोड करण्यात याव्या. बेघरांना घरं मिळण्यासाठी पट्टे वाटप हा महत्त्वाचा कार्यक्रम शासनानं हाती घेतला आहे. प्रामुख्यानं ग्रामीण भागात याबाबत तातडीनं कारवाई करून जिल्हाभरात पन्नास हजार पट्टे वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवावं. यासोबतच पाण्याची पातळी वाढवण्यासाठी जलसंधारणाची कामे उत्तम प्रकारे करण्यावर भर देण्यात यावा असे निर्देशही दिले. जिल्ह्यातील तलावांच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल, याचा योग्य प्रकारे विनियोग व्हावा. तसंच जुने झालेले जलसंधारणाचे बंधारे पुनर्जीवित करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. तसंच लाडकी बहीण योजनेत असंख्य महिलांची नावे वगळल्यानं त्यांना मिळणारी मदत बंद झाली आहे. याबाबतही अपात्र महिलांची यादी तातडीनं लोकप्रतिनिधींना पुरवण्यात यावी असे निर्देश देण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी महापात्रा यांनी जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचं सादरीकरण केलं.